महाराष्ट्रात नव्हे तर आपल्या देशात काही ठिकाणी सांस्कृतिक व आध्यात्मिक कार्यक्रमामध्ये हिंदू मुस्लिम बांधव ऐक्याचे उदाहरण पाहण्यास मिळते. त्यातीलच एक म्हणजे सातारा जिल्ह्यातील सोनके गावामध्ये श्री काळभैरवनाथ व जोगेश्वरीचे जागृत देवस्थान आहे. श्रावणी महिन्यातील शेवटच्या सोमवारी श्रींची मूर्ती व पालखी वाई तालुक्यातील सोनेश्वर येथे स्नानासाठी जात असते. सोनके गावातील शेख मुस्लिम बांधव गेली 4 पिढ्या त्यांच्या वाहनातून ती पालखी सोनेश्वर येथे नेत असतात. ओझर्डे येथे या पालखीला ग्रामप्रदक्षिणेचा मान आहे. Ground reporting Adinath Dhumal.
वर्षी श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी पालखी निघते. ती आम्ही इथून आमच्या वाहनातून आमचे पहिले आजोबा न्यायचे बैलगाडीतून पंजोबा, त्यानंतर आजोबा नेत होते, त्यानंतर आमचे चुलते इसाकभाई शेख व आमचे वडील नजीरभाई शेख हे नेत होते. आणि आता आम्ही आमची ही चौथी पिढी चाललेली आहे. आम्ही बी ही पालखी नेतो आहे आणि आम्ही शेवटपर्यंत आमचे जोपर्यंत गाडी धंदा आमच्या घरात राहील तोपर्यंत आम्ही अखंड ही सेवा करत राहू नाथसाहेबांची.
याचं एक अत्यंत श्रद्धास्थान आहे आणि सोनके गावातील एक अशी परंपरा आहे पूर्वजांच्यापासून की श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी नाथाच्या मंदिरातील नाथांच्या मूर्तीसह पालखी इथून सोनेश्वर जे आहे ओझरट्या शेजारी तिथं जाते. गावातील सगळे लोक या इसाकभाई यांची जी गाडी आहे ती परंपरा आहे. हिंदू मुस्लिमांचं अत्यंत चांगलं असे ऐक्य नाथसाहेबांनी या गावामध्ये रुजवलेलं आहे आणि त्याचेच प्रतीक म्हणून त्याचे वाहक आहेत ते हे मुसलमान समाजाचे आहेत आणि संपूर्ण जे भक्त आहेत ते हिंदू समाजाचे आहेत आणि नाथसाहेबांच्या कृपेनं अत्यंत चांगलं असं एक सौहार्दपूर्ण वातावरण या गावामध्ये निर्माण केलं जातं.
आमच्या आजोबा पंजोबा म्हणजे एकदम 5 ते 6 पिढ्यापासून ही जी परंपरा चालू आहे सेवेची आणि गावकऱ्यांचं हे फार मोठं श्रद्धास्थान, गावातल्या ग्रामस्थांची देवावर अतूट विश्वास आणि श्रद्धा, ह्या श्रद्धेतून हे कार्य पुढं चालत आलेलं आहे. वजर्डे गावातून फक्त भागातून कितीही पालख्या गेल्या तरी सोनक्याच्या पालखीलाच मान आहे, कारण तेथील लोक जे नवस करतात वजर्डे गावातील, ते वजर्ड्या गावातील नवसाला ते त्या माणसांना पावतात. अशी
सोनके गावच्या पालखीमुळेच त्या ठिकाणी सोनेश्वर असं नाव पडलेलं आहे आणि त्यामुळे या नाथसाहेबांच्या आशीर्वादाने सर्वांची नाथसाहेबांवर निश्चित भक्ती असल्यामुळं आपलं गाव सर्व धर्म समभावानं वागतं.
किंबहुना त्याच्या आजोबापासून की या मुस्लिम समाजातील एक इसाकबाई आणि नजेरबाई हे जो यांच्या गाडीमध्ये ही अभ्यंगस्नानासाठी पालखी जात असते आणि या निमित्तानं एक मुस्लिम समाजाची गाडी हिंदू धर्मासाठी वापरते. हे म्हणजे सोनके गावानं सर्व धर्म समभाव जोपासणारे हे प्रतीक आहे.